बाबा, बाबा, मी खूप परेशान आहे बाबा. एक महिन्याच्या वरती झालं, पण अजून पण माझ्या दुकानावर एक पण कस्टमर येऊन नाही लागला बाबा.
कशाचं दुकान आहे तुझं बालका?
कपड्याचं दुकान आहे बाबा.
काय नाव आहे तुझ्या दुकानाचं?
मातोश्री रेडीमेड आहे बाबा.
अच्छा, तुझे हात पुढे कर बालका. अरे, तुझ्यावर तर कोणीतरी जादूटोणा केलाय.
काय? जादूटोणा करून टाकला?
याच कारणामुळे तुझ्या दुकानावर कोणी कस्टमर नाही येत.
बाबा, काहीतरी उपाय करा बाबा. फक्त माझ्या दुकानावर कस्टमर यायला पाहिजे बाबा.
तू चिंता नको करू, तुझं काम होऊन जाईल. 10,000 रुपये लागतील.
अरे हा बाबा, मी पैसे आणलेत. ठीक आहे बाबा.
ठीक आहे बालका, चल आता तू जा. तू जायच्या अगोदर तुझ्या दुकानावर कस्टमरची रांग लागल.
ठीक आहे बाबा, ठीक आहे.
बघ, टी शर्ट दाखव ना मला.
हा, ठीक आहे. बाबाचा जादू काम करायला वाटतं. ठीक आहे, बुडी शर्ट.
ओ भैया, एक जीन्स दाखवा ना.
हो, एक शर्ट दाखवा. ठीक आहे, ठीक आहे. वाटतं बाबाचा जादू काम करायला.
भैया, 500-500 आणि 500 पेक्षा जास्त खरेदी करू नका.